नमस्कार मित्रांनो, मी Dr Tushar Mhapankar, ENT surgeon. Vitamin B complex का तुम्ही सर्वांनी नक्की ऐकलं असेल. आता हे बी कॉम्प्लेक्स म्हणजे काय असतं ते बघा. आपल्या शरीराला काही विटॅमिन्स का म्हणजे जीवनसत्व कधी आवश्यक असतात, especially vitamin B1, B3, B1, B2, B3, B5, B6, B7, B9 आणि B12 अशी 8 विटॅमिन्सचं एकत्रीकरण म्हणजे व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स. आता हे B1, B2 वगैरे आहे ना, ही नावं ती ॲक्च्युली टोपण नावं आहेत त्यांची, आलं लक्षात? त्यांचं ॲक्च्युली केमिकल रचना जी आहे ती ॲक्च्युली का नावं मोठी आहेत, का तर ती मोठमोठाले नावं का न घेता आपण फक्त टोपण नावं घेतो. तर या आठी विटॅमिनचं जे एकत्रीकरण आहे त्याला व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स असं म्हणतात. त्याने आपल्या ही सगळी विटॅमिन आपल्या शरीरातल्या त्या पेशींच्या कार्यक्षमतेसाठी का आवश्यक असतात. म्हणजे काय की आपलं एनर्जी प्रोडक्शन, आपलं का रक्तातल्या पेशीचं का निर्मितीकरण, की स्पेशली का लाल पेशी जे असतात तर त्यांचं निर्मितीकरण किंवा त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग, नंतर आपल्या का नस ज्या असतात सगळ्या शरीरातल्या त्यांचं आरोग्य वगैरे वगैरे असं. आता ही जी सगळी विटॅमिन्स आहेत, व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स, ही ॲक्च्युली वॉटर सॉल्युबल आहेत. का वॉटर सॉल्युबल म्हणजे पाण्यात विरघळणारी, त्याच्यामुळे आपलं शरीर ते आतमध्ये स्टोअर करून ठेवू शकत नाही, ते आपल्याला बाहेरून घ्यावी लागतात अन्नातर्फे. आलं लक्षात? ते एक गोष्ट. आता ही सगळी विटॅमिन जी असतात बी कॉम्प्लेक्स, ते ॲक्च्युली नैसर्गिकतः आपल्या ॲनिमल प्रॉडक्ट्समध्ये जास्त मिळतात. मीट म्हणजे मटण, चिकन, दुग्धजन्य पदार्थ, एग्स वगैरे वगैरे, आणि इवन ग्रीन लेफी व्हेजिटेबल्स. परंतु ती मॅक्झिमम ही प्राणीजन्य आहारात असतात. आता या सर्वांमधलं व्हिटॅमिन B12 हे अतिशय महत्त्वाचं व्हिटॅमिन आहे, त्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. आता B12 जे व्हिटॅमिन असतं त्याचं ॲक्च्युअल नाव आहे, कारण म्हणजे आपल्या शरीरातलं त्याचं जे नाव असतं त्याला म्हणतात मिथाईल कोबालामाइन. आलं लक्षात? आणि आपण जी बाहेरून काय जी सप्लिमेंट घेतो ह्या व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्सची का व्हिटॅमिन B12ची, तर त्याचं नाव आहे सायनोकोबालामाइन. आलं लक्षात? सायनोकोबालामाइन. तर आपण हे बाहेरून का सायनोकोबालामाइन घेतल्यानंतर आपलं शरीर त्याचं मिथाईल कोबालामाइनमध्ये ट्रान्सफर करतं आणि तेच म्हणजे व्हिटॅमिन B12. आता याचं काम काय? आपल्या लाल रक्तपेशी तयार करणं किंवा लाल रक्तपेशी तयार होताना मदत करणं. आपल्या शरीरामध्ये काय जे DNA असतं, जीन्स म्हणतो ना आपण त्यांना, तर ते जीनचं निर्मितीकरणासाठी का ते महत्त्वाचं आहे. आपल्या सगळ्या नसांचं जे आरोग्य असतं ते ॲक्च्युली B12वर अवलंबून असतं.
आता हे B12 असतं की आपण आता काही अन्न खाल्लं तर त्या अन्नाचं एनर्जीमध्ये, ऊर्जेमध्ये रूपांतर करण्यासाठी व्हिटॅमिन B12 हे आवश्यक असतं. आता व्हिटॅमिन B12चं मुख्य सोर्स काय आहे, कारण आपल्याला ते कशातनं मिळतं? मी तुम्हाला मगाशीच सांगितल्याप्रमाणे ॲनिमल प्रोडक्ट्समधनं हे जास्त मिळतं. ॲनिमल प्रोडक्ट्स म्हणजे मटण, चिकन, दुग्धजन्य पदार्थ, अंडी वगैरे वगैरे. काही का फोर्टिफाईड फूड असतात. का फोर्टिफाईड फूड म्हणजे काय, आहारामध्ये, कळलं ना, शाकाहारी आहारामध्ये व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स मिसळलेले आहार असतात ते. म्हणजे कसं असतं का ब्रेकफास्ट सिरियल्स, का ब्रेकफास्टचे काही grains, breakfast plant based milk, नंतर काही प्रमाणात काही ब्रेड असतात, त्यातसुद्धा हे व्हिटॅमिन B12 मिसळलेलं असतं. ज्या अन्नामध्ये व्हिटॅमिन B12 already मिसळलेलं असतं बाहेरून, त्याला आपण फोर्टिफाईड फूड म्हणतो. आणि ही फोर्टिफाईड फूड जनरली जे लोक पूर्ण शाकाहारी, व्हेजिटेरियन किंवा वेगॅन म्हणतात ना आजकाल, तर त्या लोकांना हे अतिशय आवश्यक असतं. आणि थर्ड म्हणजे सप्लिमेंट्स, कारण जे आपण बाहेरून घेतो, आयदर इंजेक्शन्स किंवा टॅबलेट्स. आता आपल्याला दररोज किती व्हिटॅमिन लागतं हे दररोज आपली रिक्वायरमेंट जे आहे व्हिटॅमिन B12चं ते साधारणतः 2.4 मायक्रोग्रॅम आहे. आलं लक्षात? आता हे व्हिटॅमिन B12 आपल्या शरीरामध्ये ॲब्झॉर्ब कसं होतं ते बघा. आपण जे अन्न खातो त्याच्यामध्ये व्हिटॅमिन B12 असतं. आपण अन्न खाऊन ते अन्न आपल्या पोटात गेलं की आपल्या पोटामध्ये काय असतं, ॲसिड. ॲसिड का सर्वप्रथम आपल्या अन्नातलं B12 जे असतं का म्हणजे त्या अन्नाचं विघटन करून B12 separate करतं. हे जे B12 असतं आतमध्ये स्टमकमध्ये म्हणजे आपल्या जठरामध्ये, ते ॲक्च्युली हॅप्टोकरिन हा नावाचा एक प्रकारचा प्रोटीन असतो का त्याला ते मिक्स होतं आणि त्याला ते एक प्रकारचं चिकटतं का बाइंड होतं. आता ते हॅप्टोकरिन बाइंड झालेलं का व्हिटॅमिन B12 ते तिकडनं स्टमकमधनं खाली घसरतं आणि ते खाली जाऊन का ते लहान आतड्यात येतं. लहान आतड्यात गेल्यानंतर आपल्या स्टमकमधलाच एक फॅक्टर असतो, ह्याला आपण इंट्रिन्सिक फॅक्टर म्हणतात, तो पण तिथे येतो. आता काय होतं की पॅनक्रिया असतात आपल्या, तर त्या पॅनक्रियाटिक एन्झाईम जे असतात त्यामध्ये हॉर्मोन, हा पॅनक्रियाटिक एन्झाईम हा जो बॉन्ड असतो आपल्या हॅप्टोकरिनचा तो मोडतो, तो तोडतो आणि त्यातनं हे जे असतं व्हिटॅमिन B12 का ते विभक्त करून इंट्रिन्सिक फॅक्टरला मिक्स करतं आणि मग ते इंट्रिन्सिक फॅक्टर आणि व्हिटॅमिन B12चा एक बॉन्ड होतो आणि तो बॉन्ड खाली जाऊन तो आपल्या लहान आतड्याच्या शेवटच्या भागातनं तो आपल्या शरीरामध्ये ॲब्झॉर्ब होतो, आलं का, शोषून घेतला जातो आणि तो तिकडनं डायरेक्ट आपल्या लिव्हरमध्ये साठवला जातो. आपल्या लिव्हरमध्ये ह्याचा ॲक्च्युली साठा असतो व्हिटॅमिन B12चा आणि तो अगदी पूर्ण संपला की आपल्याला मग व्हिटॅमिन B12ची कमतरता जाणवू लागते. आता व्हिटॅमिन B12च्या कमतरतेची काय काय लक्षणं आहेत ती बघा आधी. सर्वप्रथम वीकनेस, मसल वीकनेस, आपल्याला अगदी थकवा येतो, आपल्याला असं वाटतं की जाऊन आपण पडून घ्यावं. सकाळ, दुपार, संध्याकाळ काम करायचा अजिबात उत्साह नसतो, कारण चिकार थकावट, मसल वीकनेस. त्याच्यानंतर आपले हिमोग्लोबिन जे असतं का ते कमी होतं, त्यानंतर मग एनिमिया आपल्याला होतो, आपली त्वचा निस्तेज होते, तोंड येतं सारखं सारखं, धाप लागते वेळप्रसंगी आणि त्याचा नस आपल्या थोड्या वीक झाल्यामुळे आपल्या हातापायांना मुंग्या येऊ लागतात. आलं लक्षात? ही सगळी लक्षणं व्हिटॅमिन B12ची. आता B12च्या डेफिशियन्सी किंवा कमतरतेची. आता ही B12ची कमतरता कोणाकोणामध्ये आढळते? अतिशय महत्त्वाचं म्हणजे व्हेजिटेरियन्स, शाकाहारी जे लोक असतात ना, का जे लोक आपले ॲनिमल प्रॉडक्ट्स काही खात नाही त्यांना, आणि वेगॅन ज्यांना म्हणतात, वेगॅन म्हणजे ते तर अगदी दुग्धजन्य पण पदार्थ घेत नाही, प्राणीजन्य तर अजिबातच घेत नाही, त्यांच्यामध्ये प्रकर्षाने व्हिटॅमिन B12चं आपला अभाव आढळतो. त्यानंतर पुअर इंटेक म्हणजे आपण जरी व्हिटॅमिन B12 खाल्लं तोंडावाटे तरी पण ते आपल्या पोटातनं ॲब्झॉर्ब व्हायला पाहिजे, तर ते ॲब्झॉर्ब होत नाही. तर त्या लोकांमध्ये की ज्या लोकांचं स्टमक म्हणजे पोटाचं ऑपरेशन झाले ते बऱ्याच लोकांना काय असतं की उगाच अँटॅसिड घ्यायची सवय असते. अरे ॲसिडिटी मी अँटॅसिड घेतो, अरे ॲसिडिटी अँटॅसिड घेतो, आणि ते सारखे अँटॅसिड घेऊन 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 त्यांचं स्टमकचं जे आतलं लाईन असतं त्यातनं ॲसिड प्रोडक्शन जे असतं, जी कपॅसिटी कधी कमी होऊन जाते. त्या लोकांमध्ये खास करून व्हिटॅमिन B12चं अभाव आढळतो. नंतर अल्कोहोल जे लोक घेतात त्यांनीसुद्धा आपल्या जठराचं आतलं जी त्वचा असते त्यात बदलाव होतो आणि नंतर आपण व्हिटॅमिन B12 absorb करू शकत नाही. आलं लक्षात? आता बरेच लोक विचारतात की बाबा व्हिटॅमिन B12ची नॉर्मल लेवल किती असावी? एक गुपित आहे, 4 आकडा लक्षात ठेवा. 4 आपण म्हणतो ना, 4 मारली, बाउंड्री मारली, 4. B12 का नॉर्मली 400च्या आसपास पाहिजे नॉर्मल माणसामध्ये. आणि व्हिटॅमिन D3 व्हिटॅमिन बी 5 हा जसं महत्त्वाचं आहे तसं व्हिटॅमिन D3सुद्धा महत्त्वाचं आहे. डी पाहिजे 40. आलं लक्षात? 4चा आकडा लक्षात ठेवायचा. व्हिटॅमिन बी पाहिजे 400, B12 पाहिजे 400 आणि D3 पाहिजे 40. ह्याच्या आसपास इकडे तिकडे चालतं. आता आपण आपल्या व्हिटॅमिन B12 कसं राखावं आपल्या बॉडीमध्ये, कारण आपण त्याचं कसा आपला आहार घ्यावा ते बघा. पहिलं गोष्ट म्हणजे आपण आपल्या ॲनिमल प्रॉडक्ट जास्त खाणे. जे लोक मांसाहारी आहेत का त्यांना तर मिळतंच, परंतु जे लोक शाकाहारी आहेत त्यांनी स्पेशली का फोर्टिफाईड फूड घ्यावे. का फोर्टिफाईड फूड जे असतात ना, का व्हिटॅमिन B12 आतमध्ये मिसळलेले ते खावं. नंबर 1. स्पेशली शाकाहारी लोकांनी किंवा इव्हन मांसाहारी लोकांनी सुद्धा ज्यांना कोणा थकावट वगैरे होते त्यांनी रेग्युलरली, मी तर म्हणेन वन्स अ इयर, एका वर्षाने व्हिटॅमिन B12चा तपास करून घेणं इष्ट. कारण काय होतं, B12ची लेवल हळूहळू हळूहळू ती कमी होते आणि तर ती खूप कमी झाल्यानंतर मग आपल्याला थकावट येणं हे ते सगळं आपले एनिमिया वगैरे होतो. त्याच्याऐवजी आपण जर आधीच जर आपल्याला कळलं तर उत्तम. म्हणून वन्स अ इयर हा वर्षातनं एकदा व्हिटॅमिन B12 एक सहज का ब्लड चेक आहे, त्यातनं ते आपल्याला निष्पन्न होतो. त्याच्यानंतर अँटॅसिड्सच्या टॅबलेट वगैरे घेणं उगाच घेणं टाळा. जेवढी गरज आहे तेवढं घ्या, पण अननेसेसरी घेणं टाळा. अल्कोहोल टाळा. आलं लक्षात? कारण ते अल्कोहोल का डेफिनेटली आपल्या स्टमकला का ते घातक आहे. तर अशा रीतीने जर तुम्ही तुमची काळजी घेतलीत आणि व्हिटॅमिन B12ची पातळी जर तुम्ही रेग्युलर चेक केलीत तर का मला वाटतं की तुम्हाला आयुष्यात कधी व्हिटॅमिन B12ची कमतरता भासणार नाही. त्यामुळे टेक केअर. धन्यवाद.